नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 17 ऑगस्ट 2025 रोजची आजचे आपण कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, गेल्या 3.5 महिन्यापासून भारताने कांदा निर्याती थांबवली होती, परंतु आता बांगलादेश सरकारने भारतीय कांद्याच्या आयातीला परवानगी दिलेली आहे. त्यामुळे भारतीय कांदा उत्पादक शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळालेला आहे. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर या ठिकाणी अवकालेले 6345 क्विंटल, जास्तीत दर 2100 रुपये क्विंटल जातोय लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजोड या ठिकाणी जास्तीत दर 2200 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेले 18,621 क्विंटल, जास्तीचा दर आहे 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत या ठिकाणी अवकालेली आहे 19,800 क्विंटल, जास्तीत दर 2126 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कळवण या ठिकाणी जास्तीत दर 1900 रुपये क्विंटल.